आपण स्थानापन्न झालं तरी चालेल. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सन्माननीय आमचे मार्गदर्शक सचिनजी जाधव साहेब यांनी करावं आज साहेबांना मी विनंती करत आहे.
आजच्या या आजच्या या जकराया साखर कारखान्याच्या कृषी परिसंवाद कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं जमलेले आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय बी बी जाधव साहेब, व्ही एस आयचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ माने साहेब, आर सी एफचे जिल्हा विक्री विक्री प्रबंधक घोलप साहेब, जकराया शुगरचे full time director Rahul Jadhav, Jakraya शुगरचे independent director Shridhar Mane साहेब, मिरीचे सरपंच रफिक रफिक पटेल साहेब, आमचे मित्र डॉक्टर सरवळे, सरपंच प्रभाकर पाटील साहेब, भानु जकरायाचे डायरेक्टर भानू गावडे, बिरू पुजारी, आमचे मित्र रमेश भोसले, नवीन आता एनकेकर झालेले आहेत, प्रशांत डोके, जगनाळे साहेब, कदम साहेब, बाबूगावचे पाटील, तसेच इतर सर्व शेतकरी, मान्यवर शेतकरी, जकरायावर प्रेम करणारे शेतकरी, जकरायाला ऊस घालणारे शेतकरी, चेअरमन साहेबावर निष्ठा असणारे शेतकरी, सर्व कामगार, आज आपण हा कार्यक्रम घेतला आहे कृषी परिसंवाद. ह्याच्या पाठीमागे दोन तीन कारण आहेत. एकतर राहुल मालकांचा वाढदिवस आताच बारा तारखेला आपण केला साजरा, त्यानिमित्त शेतकऱ्यांसोबत संवाद करण्यासाठी तसेच मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम, म्हणजे जे काही शासकीय, निमशासकीय आणि कोऑपरेटिव्ह सेक्टर म्हणा किंवा इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये जे काही काम चालतंय त्यामध्ये विशेष सुधारणा म्हणजे जे काही करतोय आपण त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करणे या उद्देशानं त्यांनी एक सगळ्याच कॉर्पोरेटचा सगळ्याच यांना एक निर्देश दिलेले आहेत की तुमच्यामध्ये तुम्ही सुधारणा केल्या पाहिजेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण हे शेतकऱ्यांना ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी काय करावं लागेल यासाठी आपण माने साहेबांना इन्व्हाइट केलं. त्यांची वेळ घेऊन आपण इथं हा कार्यक्रम करत आहोत. त्यासोबत आपण एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर, पोटॅश फर्टिलायझर आपण जकरायाने तयार केलेलं आहे. ते पूर्वी पावडर फॉर्मॅटमध्ये होतं. मागच्या चार वर्षापासून आपण पोटॅश पावडर तयार करतोय आणि ही पावडर जी तयार होते ते आपल्या स्पेंटवॉश म्हणजे वेस्ट वॉटरपासून आपण तिला पावडरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. माने साहेबांनी पण यापूर्वी आपल्या इथे व्हिजिट दिलेली होती आणि त्यांनी त्या पावडरचं परीक्षण पण केलं होतं. माने साहेबांचं परिचय करायचं म्हटलं तर ते ऊसावरती त्यांचं खूप मोठं काम पाठीमागच्या वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे आणि माने साहेबांनी जास्त करून उत्तर महाराष्ट्र, एम पी, गुजरात आणि आंध्र प्रदेश या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर काम आहे त्यांचं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन चांगल्या प्रमाणावर होते आणि ग्राउंडवरती येऊन माने साहेब सगळ्या गोष्टी सांगतात. ज्या गोष्टी शेतकऱ्यांना करणं शक्य आहे त्या गोष्टी त्या त्यांनी सांगून म्हणजे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी जे काही ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी लागणारे कमी खर्चाचे जे काही सजेशन्स असतील ते माने साहेबांकडून आपल्याला मिळतील. आता आपण ते करत असताना जे काही आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण बनवलेलं आहे ते ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर या कंपनी ची जी विक्री व्यवस्थापन आहे म्हणजे त्यांचे जे काही डीलर आहेत महाराष्ट्रातले, तर त्या डीलर नेटवर्कमध्ये आपण ते सगळं विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहोत. तसं अग्रीमेंट आरसीएफचं आणि जकराया शुगरचं झालेलं आहे. तर साधारण यावर्षी आपल्याला टार्गेट आहे की पंधरा हजार metric ton P D M potash आपल्याला या आरसीएफच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये विक्री करण्याचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट जकरायाचे आपले जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत ते सर्वजण पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. त्यासोबत हे पोटॅश जे आपण तयार करतोय, जे गोळी तयार केलेली आहे आता, ते घोलप साहेबांनी त्याचं परीक्षण केलेलं आहे. आपण लॅबमध्येही त्याचे रिपोर्ट घेतलेले आहेत. तर ते खूपच क्वालिटी म्हणजे आतापर्यंत जे काही मार्केटमध्ये उपलब्ध असलेले पीडीएम आहे, पोटॅश आहे, त्याच्यापेक्षा क्वालिटी आपली खूपच चांगली आहे. आणि सरकारने जे नियम त्यामध्ये दिलेले आहेत की साडे चौदा टक्के पोटॅश त्यामध्ये मिनिमम असलं पाहिजे, तर ते आपण मेंटेन केलं आहे. त्याचे मॉइश्चर कंटेंट जे आहे मिनिमम ते पण मेंटेन केलेलं आहे. त्याचसोबत जे पोटॅश सोडून त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आपला साधारण तीस टक्क्यापर्यंत असतो, nitrogen one point five percent, phosphe phosphorus one point seven five percent अशा पद्धतीने त्यामध्ये ॲडिशनल इनग्रेडियंट्स पण आपण देतोय. जे गव्हर्नमेंटच्या एफ सी ओ मध्ये मॅन्डेटरी नाहीत माने साहेब, ते पण याच्यामध्ये मिळत आहेत. बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट पण छोट्या छोट्या प्रमाणावर आहेत, त्याचं मी तुम्हाला अनालिसिस रिपोर्ट शेअर करतो. तर हे जे प्रोडक्ट आहे साहेब, तर हे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी खरोखर म्हणजे वरदान ठरणार आहे. कारण जे पोटॅश, गुलाबचं पोटॅश जे आहे ते आपण शंभर टक्के इम्पोर्ट करतोय. मग सेंट्रल गव्हर्नमेंटला काय करायचं की पोटॅशचं जे इम्पोर्ट आहे ते इम्पोर्ट कमी करून आपली जी डिपेंडन्सी आहे परदेशातल्या पोटॅशवरची ती कमी करायची आहे. आणि त्यामुळं आणि हे जे पोटॅश आहे ते आपल्या ऊसापासून निर्माण होणार असल्यामुळं याच्यापासून मिळणारा पैसा परत शेतकऱ्यापर्यंतच पोहोचणार आहे. असं ते एक सायकल आहे. म्हणजे आपल्या ऊसापासून जे डेव्हलप केलेले आपण पाच बाय प्रोडक्ट्स आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना जे मिळणारी एफ आर पी आहे किंवा एफ आर पी पेक्षा आपण जे काही जास्त पैसे देण्याचा प्रयत्न करतोय सातत्यानं, तर ते करण्यासाठी ते सपोर्टिव्ह होणार आहे. आज जर आपण ऊसाचा आणि होणाऱ्या उत्पादनाचा जर ताळमेळ घालायचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पर जर ऊस आणि कोजनरेशन जर केलं, साखर आणि कोजनरेशन जर केलं तर साधारण पर टन पाचशे ते सातशे रुपये जर शॉर्ट मार्जिन तयार होत आहे. म्हणजे आपण जे एफ आर पी देतोय तर त्यामध्ये तो गॅप तयार होतोय आणि त्यामुळेच केन पेमेंटसाठी इतकं ट्रॅक्शन किंवा असं ताण आलेला दिसतो आपल्याला प्रत्येक कारखान्याचा. तर त्यासाठी हे जे पुढचे बाय प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे आपण आता जे काय इथेनॉल बनवलंय, इथेनॉल पासून सीएनजी बनवलंय, सीएनजी पासून पुढे आता हे पोटॅश बनवलंय, तर सीएनजी आणि पोटॅशच्या माध्यमातून जे काय ऍडिशनल रेव्हेन्यू मिळेल तो शेतकऱ्यांना आपल्याला एफ आर पी देण्यासाठी, वेळेवर देण्यासाठी, व्याज भरण्यासाठी, पगारी देण्यासाठी आणि संस्था सुस्थितीत चालवण्यासाठी त्याचाच सपोर्ट होणार आहे. कारण आम्ही आता दोन वर्षाला बघतोय याच्यामध्ये जे काही बॅलन्स शीटला आपण ज्यावेळी विक्री आणि येणारे पैसे आणि जाणारे पैसे याचा ज्यावेळी ताळमेळ घालतो त्यावेळी तिथं कुठेतरी शॉर्टफॉल सतत जाणवत आहे. आता आपण हे जे प्रोजेक्ट उभे केलेले आहेत तर आता ह्या प्रोजेक्टना आपल्याला संपूर्ण कॅपॅसिटीने चालवण्याची खूप गरज आहे. कारण आपण आता जे वीस टनाचा सीएनजी उभा केलाय परंतु प्रत्यक्षात आपला चालतोय बारा हजार टन किलो किलोना, आणि जो पोटॅश फर्टिलायझरचा प्लांट आहे तो शंभर टनाचा आहे बघा आमचा, तो आता आम्ही पन्नास टनापर्यंत गेलोय. तर ह्या गोष्टी ज्या आहेत की जिथं आपले शंभर टक्के इन्व्हेस्टमेंट तर झालेली आहे परंतु त्याचा आउटपुट जर आपल्याला शंभर टक्के मिळाला तर ते सगळं गणित बसतंय. आणि इतक्या अशा वाईट परिस्थितीत सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य मोबदला देण्यासाठी काही अडचण येईल असं वाटत नाही मला भविष्यामध्ये. येणारा आता यावर्षी पाऊस काळ चांगला सांगितलेला आहे, आणखी जर जत्रेमध्ये भाकणूक पण चांगली झाली आहे परापांना, त्यामुळे पाऊस यावर्षी चांगला आहे. तर ऊसा ऊसाची क्वालिटी यावर्षी चांगली राहील आणि उत्पन्न उत्पादन टनेजी वाढेल, त्यामुळे आपल्याला येणाऱ्या वर्षी जास्तीत जास्त क्रशिंग करून साधारण आपण पाच हजार टनांना कारखाना जरी चालवला तरी समजा एकशे वीस दिवसात सीझन जरी पकडला तरी सहा लाख मेट्रिक टनाचं टार्गेट आपण यावर्षी ठेवायचं आहे. आणि त्या माध्यमातून इथेनॉलचं टार्गेट आपण पाच लाख पाच कोटी लिटर येणाऱ्या सीझनमध्ये पाच कोटी लिटरचं इथेनॉल आपल्याला बनवायचं आहे. तसेच सीएनजीचा प्लांट जो आहे तो साधारण सोळा ते सतरा टनानं तरी मिनिमम चालला पाहिजे आणि पोटॅशचा प्लांट आहे तो ऐंशी टनानं चालला पाहिजे. या पद्धतीने आपण जर टार्गेट ठेवले तर आपल्याला आर्थिक कुठलीही अडचण येणार नाही. परंतु आता सध्या आपली तारेवरची कसरत चालू आहे, सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांनी पण ऊसाचं उत्पादन वाढवताना आपल्याला यावर्षी सगळ्या शेतकऱ्यांना जरी अठ्ठावीसशे दर मिळालेला असला आपल्याला तरी परंतु टनेज घसरले, त्यामुळे सगळ्याच इकॉनॉमिक्स थोडस म्हणजे असं तारेवरची कसरत शेतकऱ्याची पण आहे यावर्षी. त्यामुळे पुढल्या येणाऱ्या वर्षी ऊसाचा दर तर चांगलाच राहील. त्यामुळे आपण टनेजवरती काम करूया की जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल. टनेज वाढली की आपोआप आपले आर्थिक गणित सगळे प्लस मध्ये जातील. तर येणारा सीझन जो आहे तो आशावादी आहे आणि आपण मागच्या वर्षीची थोडीशी निराशा मळगळ झटकून ऊस उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं सर्व शेतकऱ्यांनी प्रयत्न करावे. माने साहेबांचं मार्गदर्शन आपण या प्रसंगी सगळ्यांना लाभणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन सगळ्या गोष्टी ऐका आणि त्याची अंमलबजावणी करा. माने साहेब, मला थोडंसं या प्रसंगी तुम्हाला असं सांगावंसं वाटतंय, हे आमच्याकडे जो आहे तो दोनशे पासष्ट ऊसाची व्हरायटी आहे. आम्ही मागच्या पाच सहा वर्षापासून किंवा आठ वर्षापासून शहाऐंशी झिरो बत्तीस साठी लोकांना प्रवृत्त करत होतो किंवा परंतु मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही पाडेगावरनं फाउंडेशन सीड आणून दिले. जवळजवळ साठ एकरावरती फाउंडेशन बनवलं आम्ही. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन करून त्याचं जे बेणं तयार झालं प्रायमरी, तर ते पण लोकांना आम्ही दिलं. परंतु आमचं एक दुर्दैव आता सध्या असं आहे की जी तोडणी यंत्रणा आहे ती तोडणी यंत्रणा आमचंही ऐकत नाही आणि शेतकऱ्याचं पण ऐकत नाही. तोडणी यंत्रणा त्या वाहन मालका सुद्धा ऐकत नाही. जे तोडणारे आहेत लोक कामगार जे ते स्वतः त्यांच्या पद्धतीनं त्यांना जे वाटेल ते योग्य तो प्लॉट तोडतात. प्रोग्रामचा सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे आमच्या. मी काय कुठली गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवणार नाही, जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आहे. कारण आज शेतकरी सुद्धा हे आमच्याकडे येतात, आम्हाला टोळ द्या, आम्ही सांगतो त्यांना टोळीला किंवा यांचा ऊस तोडा, परंतु ते लोक तोडत नाही. आमचं शेती डिपार्टमेंट सुद्धा हातबल आहे, आम्ही सुद्धा हातबल आहे आणि शेतकरी सुद्धा हातबल आहे. तर लोकांना आपण अशा पद्धतीने मार्गदर्शन करा की जो दोनशे पासष्ट व्हरायटी ते लावतायत त्या दोनशे पासष्ट व्हरायटीचा उत्पादकता आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल, त्याच्यामध्ये रिकव्हरी वाढ वाढण्यासाठी आपलं पोटॅश फर्टिलायझर कसं काम करेल. आणि आपल्याला दोनशे पासष्ट शिवाय मी जरा स्पष्ट बोलतो, याच्यामध्ये काय झाकून पाकून बोलण्यासारखी परिस्थिती उरलेली नाही आहे. कारण आपण किती जरी शहाऐंशी झिरो बत्तीसचा कदम मालक अट्टास केला तरी आपण फेस केलेला प्रॉब्लेम. तुम्ही माझ्याकडे आलेला आहात की तोडत नाही आहेत लोक, यांना सांगा, सगळे प्रयत्न करून आपण बसलेलो आहे, परिस्थिती तशी नाही आहे. त्यामुळे आपल्याला परिस्थितीशी जुळवून घेऊन दोनशे पासष्ट व्हरायटीज लावा, परंतु मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपण त्याचे फाउंडेशन सीड्स आणून द्यावेत असं मला वाटतं यावर्षी आपण त्याच्यावरती काम करू की जेणेकरून दोनशे पासष्टची जी कांडी छोटी पडायला लागली आता हल्ली, कारण मला वाटतं आपण सात आठ दहा वर्ष झालं नवीन फ्रेश बेनच दोनशे पासष्टचा आलेलं नाही आहे, तर त्याच्यावर आपण काम करूया आणि त्याचं टनेज वाढवूया, त्याची रिकव्हरी वाढवण्यासाठी काय करता येईल माने साहेब तुम्ही थोडं त्याबद्दल बोला. तर एवढं मी सांगतो. या प्रसंगी आपण एस पी साहेबांना इन्व्हाइट केलेलं आहे, परंतु एस पी साहेबांच्या काही मीटिंग असल्यामुळे एस पी साहेब येणार आहेत, परंतु उशिरा येणार आहेत. एस पी साहेब आल्यानंतर आपण सरांचं भाषण संपलं की एस पी साहेबांच्या हस्ते आपण आरसीएफच्या गाडीची डिलिव्हरीचं उद्घाटन करूया आणि त्यानंतर एस पी साहेब आपल्याला ऑर्गॅनिक प्लांटेशन आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझेशन याच्यावरती पंधरा वीस मिनिटाचं मार्गदर्शन करणार आहेत. एस पी साहेबांचा खूप मोठा हातखंडा ऑर्गॅनिक प्लांटेशन वरती आहे, त्यांना खूप आवड आहे झाडांची आणि तेही आपल्याला काही चार शब्द सांगतील आणि बाकीच्याही गोष्टी ते काही आपल्याला मार्गदर्शन करतील. तर एवढं मी थोडंसं प्राथमिक आजच्या कार्यक्रमाचं विश्लेषण करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वकील साहेब. यानंतर आरसीएफ चे सन्माननीय घोलप साहेबांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला संबोधित करावं. सन्माननीय कैलासजी घोलप साहेब आपल्याशी बोलत आहेत. नामांकित सन्माननीय.
नमस्कार सगळ्यांना, राम राम. आज आपल्या गावामध्ये जकराया शुगर या कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये, शुगर फॅक्टरीच्या प्रिमायसेसमध्ये कृषी परिसंवाद, ऊस पीक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे कारखान्याने. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन आणि अतिशय कष्ट घेऊन हा कारखाना उभारलेले आपल्या जिल्ह्याचे लाडकं नेतृत्व म्हणा, आपल्या मंगळवेढा परिसरातील अतिशय सुरुवातीपासून शेती संबंधित व्यवसायाशी निगडीत असलेलं रासायनिक खताचं दुकान असेल किंवा वकिली पेशाने आपल्या ह्या सर्व जनतेला सेवा देणारे आपले चेअरमन साहेब जाधव साहेब, या कारखान्यासाठी आपले पूर्ण वेळ संचालक असलेले एम डी साहेब सचिन मालक साहेब, आपल्या कारखान्याचे पूर्ण वेळ संचालक श्री राहुल मालक साहेब, आपल्या ह्या कार्यक्रमासाठी ऊस पिकावरती मार्गदर्शन करणारे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेले, संपूर्ण भारतामध्ये जाऊन मार्गदर्शन करणारे माननीय श्री सुरेश माने पाटील साहेब, या कार्यक्रमास उपस्थित असलेले आमचे डीलर आणि कामठी येथील सुप्रसिद्ध कृषी केंद्राचे संचालक श्री श्रीधर माने पाटील साहेब आणि उपस्थित सर्व प्रगतशील शेतकरी बंधूंना माझा मी आरसीएफ तर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की आज आपल्याला आरसीएफ ला आपल्या कारखान्याने जे पीडीएम पोटॅश दिलेलं आहे त्याचं आज आपण उद्घाटन रूपी आपण आज आपण डिस्पॅचेस करणार आहोत. तर हे पीडीएम पोटॅश काय आहे हे आपल्याला सचिन मालकांनी आता सांगितलं, परंतु तत्पूर्वी मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण सुरेश माने पाटील साहेबांना बोलायला खूप वेळ लागतो, पण मी आपले तुमचे दहा मिनिटं मला निश्चित घेईल. मित्रांनो, आपण सर्व ऊस शेतकरी आहात आणि सगळे जरी आपण काही म्हणत जरी असलो की कुठल्याही पिकांमध्ये जास्त पैसा मिळतो, द्राक्षांमध्ये मिळतो, डाळिंबामध्ये मिळतो, हे मिळतं ते मिळतं, परंतु ऊस एकमेव असं पीक आहे की ज्याला आपल्या महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या ज्या ह्या जी प्रगती झालेली आहे ती ही ऊसाच्या ऊसामुळे शेतकऱ्यांची प्रगती झालेली आहे. परंतु आपल्याला जेवढं उत्पादन अपेक्षित आहे ते उत्पादन आपल्याला मिळत नाही आहे. तर ते उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे याची आपल्याला सर्व माहिती माने पाटील देणार आहे. परंतु तत्पूर्वी मी पण एक शेतकरी आहे. मी सुरुवातीला ज्यावेळेस कृषी पदवीधर झालो आणि बाहेर पडलो त्यानंतर आम्ही शेतीमध्ये ऊस शेतीमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही आता जे माने पाटील साहेब व्ही एस I मध्ये होते तिथे आम्ही गेलो होतो. मांजरीच्या शुगर फॅक्टरी आपल्या शेत ऊसाची जे संशोधन केंद्र आहे तिथे एकदा गेलो होतो आणि तिथे ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस आम्हाला फक्त डोक्यामध्ये एवढंच होतं की जास्त खते टाकली की जास्त उत्पादन मिळणार, आपल्याला ऐंशी टन पाहिजे, नव्वद टन पाहिजे, शंभर टन पाहिजे, म्हणून आपल्याला किती खतं पाहिजे, किती खतं टाकायची एवढं आपल्याला फक्त डोक्यामध्ये असतं. एवढी खतं टाकल्यानंतर आपल्याला उत्पादन मिळणार अशी आपल्या मनामध्ये गाठ होते आणि आपण स्वप्न पाहायला सुरुवात करतो. परंतु खतं टाकून जर उत्पादन वाढलं तर कोणी खतं टाकतील आणि उत्पादन वाढवतील, परंतु मित्रांनो तसं नाहीये. खरं म्हणजे आपलं उत्पादन वाढण्यासाठी मी ज्यावेळेस आपल्या त्या शास्त्रज्ञांशी बोललो त्यावेळेस मला लक्षात आलं की ते म्हणाले, अरे तू थांब थांब, तू पहिले खतं किती टाकायची, रासायनिक खतं टाकायची ते तू विचारू नको, तर तुझ्या सुरुवातीला आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे हे पहिले तू जमीन तुझी जमीन सुधारणा कर, जमिनीची सुपीकता वाढव. जर जमिनीची सुपीकता वाढवली, जर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला असेल तर तू दिलेली खतं पिकांना लागू होतील, नाही तर ती पिकं खतं जी आहे ती तशीच जमिनीमध्ये पडून राहतील आणि तुझ्या टाकलेल्या खतांचा काही एक उपयोग होणार नाही. तर मूळ काय आहे, पिकाचं उत्पादन वाढीचं मूळ हेच आहे की आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब, मातीतला सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे.
तर सेंद्रिय कर्ब कसा वाढेल तर आपले सेंद्रिय पदार्थ जे आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकावे लागतील, शेणखत टाकावे लागतील, हिरवळीची खतं टाकावी लागतील, नवीन नवीन पीक पालट करावं लागेल, त्यावेळेस आपल्या सेंद्रिय कर्ब वाढेल. आणि आज आपण जे पीडीएम पोटॅश बनवतो आहे हे आपल्या जकराया शुगर, मी एवढ्या कारखान्यांची पीडीएम पोटॅश बघितली, परंतु जकराया शुगरने जे पीडीएम पोटॅश बनवलेलं आहे सचिन मालक किंवा चेअरमन साहेब, याच्यासारखी क्वालिटी मी अजिबात बघितलेली नाही. छाती टोकून साडे चौदा टक्के पीडीएम पोटॅश असलेलं, ते पण नॅचरल पोटॅश, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये असलेलं ऑर्गॅनिक कार्बन, ते ऑर्गॅनिक कार्बन जवळजवळ पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत त्याच्यावर मोठं प्रमाण आहे. जर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जर वाढला तर आपली उत्पादन क्षमता वाढणार आहे. एक सेंद्रिय कर्ब तर वाढवणारच आहे, परंतु त्याच्याबरोबर आपल्याला पोटॅशची पण कमतरता आपल्याला भासून देणार आहे, कमतरता भासून देणार नाही. आणि पोटॅशचा सगळ्यात महत्वाचा गुणधर्म असा आहे की आपल्याला ऊसाचं वजन वाढवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय असेल तर पोटॅश आहे. तुमचं जर जमिनीमध्ये पोटॅश जर चांगल्या समप्रमाणामध्ये असेल तर निश्चित उत्पादन वाढल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, आपण कितीही एनपीकेची खतं टाका, ती पिकांना उपलब्ध होत नाही जोपर्यंत तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब नाही. तसंच कितीही आपल्या जमिनीमध्ये आपण खतं टाकली पण तुमच्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर तरी आपल्या पिकाचं उत्पादन वाढू शकत नाही, पीक ते शोषून घेऊ शकत नाही खतं. तर त्याच्यासाठी आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण तेवढंच असायला पाहिजे. आज आपण जे पीडीएम पोटॅश देतोय त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं सुद्धा चांगलं प्रमाण त्याच्यामध्ये आहे की जेणेकरून आपल्या ऊसाचं उत्पादन निश्चित वाढेल. या अगोदरही तुम्ही ही पावडर म्हणून तुम्ही इथून घेऊन जात होता आणि त्याचा खूप चांगले रिझल्ट तुम्हाला तुम्हाला मिळत होते, परंतु आज ती गोळी पावडर गोळी पोटॅश केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं अतिशय चांगलं असं आपल्याला उत्पादन मिळणार आहे. दुसरा जो घटक आहे, एक रासायनिक घटक, तो म्हणजे फॉस्फरस. तो फॉस्फरस असा आहे की त्याच्यामध्ये आपल्या जमिनीच्या कणाभोवती फॉस्फरस चिकटून राहतो. तो पिकांना उपलब्ध होऊन देण्यासाठी आपल्याला पीएचबी सारखे घटक आहेत किंवा एनपीके ज्या जीवाणू आहेत ते जर टाकले तर आपल्या पिकांना उपलब्ध करून देतात आणि सेंद्रिय कर्ब आपल्याला वाढल्यानंतर आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता वाढते. मित्रांनो, मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, परंतु आता मी तुम्हाला एवढं एकच सांगू इच्छितो की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आहे की नाही किंवा किती प्रमाण आहे, आपल्या जमिनीचा पीएच किती आहे. आपल्या जमिनीचा पीएच जास्त असेल तरी आपली उत्पादन क्षमता घटते. तर आपला पीएच किती आहे ते कळायला किंवा आपल्या ह्या सगळ्या एनपीके चे घटक किती आहेत ते कळायला आपल्याला हे कळेल कसं, तर माती परीक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. तर माती परीक्षण केल्याशिवाय आपण ह्या गोष्टी आपल्याला कळणार नाहीत आणि आपले घटक किती आहेत, आपल्याला किती घटक द्यायला पाहिजेत हे कळणार आहे. मित्रांनो, कालपासून सर माल वकील साहेब आणि सचिन मालक साहेब, आम्ही कालपासून मंगळवेढा तालुक्यामध्ये तेवीस तारखेपर्यंत, म्हणजे कालपासून सोळा तारखे ते तेवीस तारखेपर्यंत फिरती प्रयोगशाळा माती परीक्षणची आपण या तालुक्यामध्ये फिरवणार आहोत आणि मोफत माती परीक्षण करून देणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे हे कळणार आहे, तुमच्या जमिनीमध्ये पीएच किती आहे ते कळणार आहे. आता आपण जास्त पाणी देऊ, ऊसाला तर पाणी आपण जास्त देतो, त्याच्यामुळे आपल्या जमिनीचा पीएच वाढलेला आहे. तर पीएच आपला कसा कमी होईल, सेंद्रिय कर्ब कसं वाढेल आणि आपल्या जमिनीची सुधारणा कशी होईल, सुपीकता कशी होईल, हे केवळ आपलं माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला जमिनीचे आपल्याला घटक कळणार आहे. मी आरसीएफ तर्फे आणि जकराया शुगर मार्फत आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी मातीचे नमुने आपल्याला आणून द्या, आम्ही मोफत माती परीक्षण करून देऊ. सूक्ष्म अन्नद्रव्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही पन्नास रुपये फक्त चार्ज करतो. बाकीच्या प्रायव्हेट कंपन्या किंवा लॅबोरेटरीज तुम्हाला हजार रुपये तपासून तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य तपासून देणार. आपली केंद्र सरकारची कंपनी असल्यामुळे फक्त पन्नास रुपयामध्ये आम्ही हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं सुद्धा तुम्हाला तपासून देतो. तर या संधीचा खूप खूप वापर करा, उपयोग करून घ्या. मी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करेन की आपल्या या परिसरामध्ये आपल्या या जकराया शुगरने जे बनवलेलं पीडीएम पोटॅश आहे अतिशय उत्कृष्ट गुणवत्तापूर्वक आहे, आपल्या जमिनीची सुधारणा करणार आहे आणि आपल्या ऊसाचं उत्पादन वाढवणार आहे. मी आरसीएफ तर्फे आपल्या सर्वांना आश्वासन देतो की आज आम्ही मार्केटिंग केलेलं आहे, त्यांच्याबरोबर को मार्केटिंग केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या जकराया शुगरचं पीडीएफ पोटॅश सगळ्या दुकानांमध्ये उपलब्ध होईल आणि ज्यावेळेस ते जकराया शुगरचं पीडीएम पोटॅश हे लोकांना कळेल त्यावेळेस निश्चित लोक आपल्याला त्याचं उत्पादन घेऊन जातील आणि त्याचा वापर करतील. मी आरसीएफ तर्फे जकराया शुगरला या पीडीएम पोटॅशची खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावं अशी मी ईश्वरचंद मोहोळ किंवा मंगळवेढा तालुका या सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या माती परीक्षणची अभियान आपण करतो आहोत. या पंधरा तालुक्यामध्ये आपण या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्येच आपण हे अभियान राबवणार आहोत. तर सुरुवात आम्ही मंगळवेढा तालुक्यामध्ये केली आहे, मोहोळ तालुका पण आपण करणार आहोत. जर आपल्या शेतकी विभागाने जर आम्हाला सपोर्ट केला आणि त्यांनी जरी माती परीक्षणाचे नमुने आणून दिले तर आम्ही निश्चित तुम्हाला कारखान्यामार्फत तुम्हाला घरपोच मातीचे नमुने तपासून देऊ अशी मी तुम्हाला खात्री देतो. आणि आरसीएफच्या वतीने मी जकराया शुगरला या पीडीएम पोटॅशला अशी उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
Gholap साहेब, खरंच आपला आभार मानतो मी, कारण रासायनिक कंपनीच्या बाबतीत एक तत्व आहे की आमच्या टाकल्यानंतरच पीक चांगलं येतं असं सांगतात, परंतु आपण सांगताय की आपण ऑर्गॅनिक.